हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Turnover. Turnoverचा मराठीत अर्थ उलाढाल, धंद्यातील पैशाची उलाढाल, पळणावर्त, कामगार बदलाचे प्रमाण होत आहे. Turnoverला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Turnover was down compared with last year's figures. दुसरा वाक्य आहे, The company has an annual turnover of ₹150 crore. तिसरा वाक्य आहे, We have a fast turnover of stock. चौथा वाक्य आहे, The factory has a high turnover of staff. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.